राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावची चवमध्ये. तर मंडळी, मी तुम्हाला अशी एक आयुर्वेदिक वनस्पती सांगणार आहे, ती आपले शेकडो आजार दूर करणार आहे बरं का. ही आहे घाणेरडी, म्हणजे यालाच आम्ही म्हणतो टणटणी. आमच्या शिर्डीच्या भागामध्ये याला टणटणी असे म्हणतात. याला भरपूर प्रकारची फुलं येतात नाही का.
हां,
तर मंडळी, ह्या टणटणीचा वापर आहे ना, भरपूर लोक काय करतात आता घराजवळ शोसाठी सुद्धा लावतात बरं का. आणि मंडळी, तुम्हाला एक सांगू इच्छितो, प्रत्येक राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये याला विविध प्रकारचे नावं आहेत बरं का.
वेगवेगळं नाव आहे
म्हणजे याला शेकडो नावं आहेत. शेंड्याला आहे ना हिरवेगार पानं असतात
आणि खोडाला काट्या असतात.
आणि हे बघू शकता असे फळं आहेत, हे पिकल्यावर फार गोड लागतात बरं का. तर मंडळी, तुम्हाला या घाणेरडीची अर्थातच टणटणीची ओळख तर सर्वांनाच माहीत असेल. जुन्या दिवसात असंच पाणी शेंदायच्या महिला विहिरीवर.
गोड आहे. आम्ही लहानपणी शाळेत जाताना असं असं गोड खायचं.
मंडळी, जे मोळ असतं ना, म्हणजे मधमाशा, सगळ्यात जास्त मधमाशा या फुलावर बसतात बरं का. आणि या फुलामधला रस भरपूर वाढतात मधमाशा, म्हणून तर मध आपल्याला गोड लागत असतो. आणि मंडळी, जुनी माणसं असं सांगतात, ज्या ज्या लहान मुलांनी हा जो रस वाढलेला आहे ना बघा असा गोड एकदम, तर त्या मुलाला कधी सर्दी, खोकला, ताप, आणि जर तुम्हाला जास्तीत जास्त ताप येत असेल आणि ह्या फुलाचा जर तुम्ही असे रस पिले ना, तर आपले भरपूर आजार असे दूर होतात.
आपल्याला असे कवळे कवळे पानं घ्यायचे, लय निबर पण पाणी नाही घ्यायचे.
शेंड्याचे पानं घ्यायचे ना
हिरवे हिरवे कवळे पुढचे पानं घ्यायचे.
ज्या माणसाची लघवी अटकती का आणि जी लघवी तुंबते ना, आपण नाही म्हणत का लघवी कोंडली आता लवकर दवाखान्यात जाऊ द्या. लघवी जर कोंडत असेल एखाद्याला, मी चॅलेंज देऊन सांगतो त्या माणसाला दवाखान्यात जायची पण गरज नाही. 4-5 बोंडच खायचे फक्त, त्याच्या आयुष्यात कधी लघवीच कोंडणार नाही. हे या झाडाचं फुल आहे, ह्या झाडाच्या फुलात अशी ताकद आहे ना, ह्या ज्या माणसाला शुगर आहे ना, ज्या माणसाला शुगर, जे फुलं आहेत ना, हे फुलं आहे ते दोन चार सकाळी फुलं, संध्याकाळी झोपताना 2-4 फुलं जर खाल्ले ना, त्याची शुगर परत होणारच नाही.
खा
हा, पण शुगर होण्याच्या अगोदर, नाही तर तुम्ही माणसानं मला शुगर झाली लगेच नीट करा, काय
भाऊ, फुलं खायचे का असं चोखायचा रस त्याचा?
नाही खाऊन घ्यायची.
हा हा
त्याच्या पाठीमागच्या बुडक्यापासून आणि देठापासून खायची. आपल्याला मरेपर्यंत शुगर नाही होणार, काही नाही होणार, कसलाच आजार नाही होणार. शरीरामध्ये जेवढी उष्णता आहे ना पूर्ण गायब होऊन जाणार. आणि अजून 4-5 काही आपल्याला आजार असतात उष्णतेमुळे जाणवणारे, ते सुद्धा होणार नाही. जर तुम्हाला कापलं कुठं, दगड लागला, ठेस लागली, ह्या पानाचा रस काय करायचा आपण, असा आहे ना हातावर चुरगळून घ्यायचा आणि जिथं जखम झालेली ना तिथं आपल्याला तो रस टाकून द्यायचा.
हातावर चोळायचं.
आणि हे हा जो चोथा आहे ना हा तिथं वर ठेवायचा आणि बांधून टाकायचा. आम्ही गाय मागं जायचो ना लहान असताना, आम्हाला लय दगड लागायची, ठेसा लागायच्या, तर आम्ही हा प्रकार करायचो. घरी येईपर्यंत जखम बरी होऊन जायची, दुसऱ्या दिवशी आम्हाला जखम झाली का नाही हे पण आठवत नव्हतं. ही म्हणजे नुसती वनस्पती नाहीये, ही संजीवनी. काय ह्याला जो समजून घेईल ना त्याला परत आयुष्यात काहीची गरज नाही राहणार. जे मुळव्याधाचे प्रकार नसते का, काहीला सुरुवातीला फक्त आग आग होती, काहीला फक्त सुरुवातीला खाजव येते आणि मग नंतर त्याच्यानंतर कोंब येतो, मग मुळव्याध तयार होतं, तर ते आपल्याला होऊ द्यायचं नाही. तर त्यासाठी आपण काय करायचं आहे माहिती आहे का, टणटणीचा पाल्याचा फक्त एक कप भर आहे ना, फक्त दगडावर वाटून उकळात कुटून फक्त रस काढायचा आहे. आणि रस काढल्याच्या नंतर फक्त 7 दिवसच प्यायचा आहे, जादा काही सांगायचं नाही. हे मी माझ्या हाताने एका मुळ्यावाल्याला दिलं होतं, त्यांनी फक्त 5 दिवस केलं होतं. तो परत येऊन सांगितलं मला, त्यांनी मला मुळ्यात होतं का नाही विसरून गेलो म्हणे मी. का त्याचं तर रक्त पडत होतं, त्याचं मुळ्यात म्हणजे भगंदरमध्ये गेलं होतं, म्हणजे मुळ्याच्या बाहेर गेलं होतं ते नीट होण्याच्या.
बरोबर आहे. तर मंडळी मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, ही एक अमृती संजीवनी आहे. याचे जर गुणगान केले किंवा याचे जर फायदे सांगितले तर दिवस आणि रात्र कमी पडेल इतके फायदे आहे. म्हणजे हा एक दवाखाना आहे. जसं आपलं दवाखान्यावर प्रेम आहे ना, तसं तुम्ही या घाणेरडीवर अर्थातच टणटणीवर प्रेम करा, तुम्हाला कुठलाच आजार होणार नाही. तुमच्या घरात लहान मुलं असू द्या, तुम्ही वयस्कर माणसं असू द्या, मुळव्याधापासून सर्दी, डोकेदुखी म्हणजे भरपूर असे आजार आहेत. ही आपली टणटणी आपले सर्व आजार दूर करते बरं का.
आणि एखाद्याचं जर डोकं जर राहतच नसेल ना, एखाद्याचं अर्ध डोकं दुखत असेल, पूर्ण दुखत असेल, एखाद्याचं कायमच डोकं दुखत बंदच नाही होत ते डोकं, फक्त 3च दिवस प्यायचं, जादा नाही, फक्त 3च दिवस. आणि रिपोर्ट आपल्याला लगेच सांगायचे कमेंटद्वारे कसा कसा काय रिपोर्ट राहिला याचा.
ह्या टणटणीचं काय करणार आहे, आता आम्हाला सवय आहे मंडळी, जर उष्णता झाली, मुळव्याधाचा त्रास असेल तर आम्ही याचा रस करून पित असतो, म्हणजे आमची एक सवय आहे. पण तुम्हाला जर काढा बनवण्यासाठी, रस बनवण्यासाठी जर टाईम भेटला नाही ना, खूप साधा आणि सोपा उपाय आहे बरं का. याचे फक्त 4 पानं घ्यायचे आहे किंवा 5 पानं घेऊ शकता, स्वच्छ धुवायचे आहे आणि फक्त आपल्याला बारीक चवून खायचे आहेत. आलं तुमच्या लक्षात?
कोणाकडं टाईमच नसेल ना तर त्यांनी फक्त पानं धुवायचे, तोंडात टाकायचे आणि चावून खायचे.
पानं आणि चवून खायचे. पानं खाल्ल्यावर
चावून खाल्ल्याच्या नंतर थोड्या वेळ पाणी वगैरे काही प्यायचं नाही.
ज्या व्यक्तीचे दात डिल्ले असतील, दात किडले असतील, तुम्ही फक्त हे पानं चावायचे आहे आणि दाताखाली ठेवायचे आहे, तुमचे दातदुखी दाढदुखी लगेच थांबणार बरं का. म्हणजे ही रामबाण औषधी वनस्पती असणार आहे. तर चला मी आता पानं धुवून घेतो आणि तुम्हाला काढा किंवा याचा रस कसा काढायचा आहे ना, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून हेच सांगणार आहे. तर मंडळी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपला आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा बरं का. गार गार पाणी आहे आणि आता हिवाळ्याचे दिवस चालू आहे. हिवाळा असू द्या, पावसाळा असू द्या किंवा मंडळी उन्हाळा असू द्या, हा म्हणजे आपला फिरता दवाखाना आहे बरं का आपल्यासोबत. खिशात गोळ्या ठेवायच्या नाही, पर्समध्ये गोळ्या शोधायच्या नाही कुठं आहेत म्हणून, फक्त ह्या झाडाचा शोध घ्यायचा आहे आपल्याला. आणि हे झाडं अगदी आपल्या अंगणामध्ये, शेताच्या बांधावर, रस्त्याच्या कडेला सगळीकडेच आहे. तर मंडळी स्वच्छ पानं धुवून घेतलेले आहेत बरं का. आहे भाऊ इथं खालबात आहे.
आता आपण हे खलबत्त्यात कुटून घेणार आहोत.
तर मंडळी मी 50 ते 60 पानं घेतलेले आहेत बरं का आमच्या तिघांसाठी. तर आता खलबत्त्यामध्ये टाकतो आणि चांगले बारीक कुटून घेतो.
ज्याला त्रास नाही त्यांनी जरी खाल्लं तरी चालतंय.
आणि त्याला उन्हाळी लागते बघा. संध्याकाळी आल्याच्या नंतर लघवीला एवढी जळजळ होणार ना का जीव निघून जाणार असा प्रकार होणार. उन्हाळी माहिती साऱ्यांना माहिती उन्हाळी कशी लागते, कसा त्रास होतो उन्हाळीला लघवीला. जेव्हा बैल घेऊन आम्ही उन्हाळ्यामध्ये 50-55 डिग्रीमध्ये जेव्हा जायचो ना तापमानामध्ये, तेव्हा आम्ही दिवसभर उन्हाळ्यात बिगर चपलाचं राहायचो बघा, बिगर चपलाचं. पूर्वी कशाचं चपला आणि कशाचं काय, तर त्याच्यानंतर आहे ना इतकी उन्हाळी लागायची, इतकी उन्हाळी लागायची ना, मग आता औषध दवाखाना तर काही जवळ नाही, 10-10 20-20 किलोमीटर दवाखाने. तर मग काय करायचं, रात्रीचंच निघायचं, आपल्या शेजारी बिजारी घरा शेजारी राहायचं आणि कुठं पण राहतं, घरा शेजारी जास्त राहतं. तर घरा शेजारी गेल्याच्या नंतर आहे ना एक 10-20 पानं आणायचे, तोडून बिडून आणले का धुवून बिवून काढायचे. आणि रात्रीचं कुटायचं नाही, कारण आवाज येईन सारा, कोण काय कुठं राहिलं काय नाही, तोंडात टाकायचे, मस्त बारीक चावायचे, रस गिळून घ्यायचा. आपल्याला 15 ते 20 मिनिटात आहे का, 15 ते 20 मिनिटात जसं जसं पोटात जाईल ना, जसं जसं खाली जाईल तसं तसं आपलं शरीर थंड होत जाणार. अर्ध्या तासात उन्हाळी गायब, ऊन लागलेलं गायब, दिवसभराचा पूर्ण थकवा पण गायब. हा फायदा डॉक्टरकडे उन्हाळी जर लागायला गेलं ना, 1000 रुपये जरी घातले तरी उन्हाळी गायब होणार नाही. त्याच्यामुळं घरी बसल्या औषध करा, घरी बसल्या खा. पैसे कमवून तरी काय करणार आहे आपण, सारं सोडूनच जायचंय. पण हे सारं टिकलं पाहिजे पुढं, आपल्या पुढच्या पिढीला पण कळलं पाहिजे.
मी असू द्या, तुम्ही असू द्या, प्रत्येक माणसाला उष्णताचा त्रास का बरं असतो? आता आमच्या गावाकडे आम्ही ना कातड्याच्या चपला वापरतो बरं का, उन्हाळा असू द्या हिवाळा असू द्या. पण तुमच्या शहरामध्ये तुम्ही काय करता, अगदी किचनमध्ये घरामध्ये ज्या प्लॅस्टिकच्या ज्या चपल्या आलेल्या आहेत ना, त्या प्लॅस्टिकच्या चपलामुळं आपली ना नजर पूर्ण कमी झालेली आहे आणि उष्णताचा त्रास आपल्याला वाढलेला आहे. तर तुम्ही प्लॅस्टिकच्या चपला वापरणं थोडं बंदच करा आणि असे आयुर्वेदिक उपाय करणं आमच्याकडून नक्की शिका आणि तुमच्या शरीराचा खूप असा फायदा करून घ्या.
तळपायापासून जो आजार चालू होणार आहे प्लॅस्टिकमुळं, तो पार डोक्यापर्यंत जाणार.
म्हणजे आजार हे आपण उत्पन्न करत असतो, म्हणजे आजार हे आपण तयार करत असतो आणि दोष दुसऱ्याला देत असतो. तसं निसर्गाचं नाही मंडळी, आपण चुका केलेला निसर्ग त्याच्या पोटामध्ये घेतो आणि आपलं शरीर बळकट होण्यासाठी असे आयुर्वेदिक उपाय हा निसर्ग आपल्यासमोर प्रत्येक वनस्पती प्रत्येक घरगुती उपाय हा मांडतच असतो.
रुमाल घ्यायचा आहे आणि त्याच्यात टाकून घ्यायचं आहे, वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे.
वस्त्रगाळा करायची नाही का? तर बघू शकता ह्या पद्धतीमध्ये आपण पानं बारीक करून घेतलेले आहेत. आता ही पानं आपण याच्यामध्ये काढून घेऊया.
पूर्ण त्याला गोल गोल फिरवायचं आहे आणि हळूहळू रस तो बाहेर निघणार आहे त्याच्यामधला, आणि मग तो आपल्याला प्यायचा आहे.
वस्त्रगाळा ना.
वा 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 वा, गुळासारखा रस निघलेला आहे पहा एकदम. आणि हा रस नाही आहे, ही एक संजीवनी. 2 थेंब तोंडात गेल्याच्या नंतर माणूस जिवंत झाला, असंच उदाहरण आहे.
तर मंडळी बघू शकता एक कप भरल एवढा आपण रस काढून घेतलेला आहे. आलं तुमच्या लक्षामध्ये? एकदम कोरडा झालेला आहे. आलं तुमच्या लक्षामध्ये? तर भाऊ हा जो चोथा आहे पानाचा, याचा काय फायदा असेल बरं?
आहे ना, त्याचा फायदा असा आहे, जर तुम्हाला कुठं जर तुमच्या कुठं काही जखमा वगैरे असतील, तुम्ही जखमेवर पण बांधू शकता. काही काहीला आहे ना जुनाट जखमा असतात, त्यांच्या जखमाच बऱ्या नाही होत. आता काही शुगरचे पेशंट आहेत ना, त्यांच्या जखमाच बऱ्या नाही होत. डॉक्टर किती किती डॉक्टर करू द्या, त्या डॉक्टरनी परत पाय काढू द्या, काही काढू द्या, ते बरंच नाही होणार. पण जखमेवर जर कधी जर ह्याचा जर लेप जर लावला ना तुम्ही, तुमची जखम कायमची बंद होऊन जाणार आहे, बरीच होऊन जाणार आहे डायरेक्ट.
आणि तळपायाची आग होत असेल तर त्याच्यावर बांधू शकतो.
आणि जर आहे ना, जर तुमच्या तळपायाची जर आग होत असेल एखाद्याला नाही का, काही जरी घातलं प्लॅस्टिक चप्पल आहे, तळपायाची आग होणार, हाताची आग होणार, तर जिथं जिथं आग होती ना तिथं तिथं तुम्ही त्याचा लेप लावू शकता, तुमची कायमची आग बंद होऊन जाणार.
तर चला मंडळी, या काढा पिण्यासाठी आज काय आयुर्वेदिक रेसिपी नसणार आहे, आज आयुर्वेदिक काढा असणार आहे. तर सुरुवातीला मी पिणार आहे. आणि मंडळी तुम्हाला सांगू इच्छितो, जसं आपण फ्रीजमध्ये पाणी ठेवतो, बर्फ होतो ना, तसा गार काढा निघलेला आहे बरं का,
आता या बायाच्या अरे बापरे, ही जर वनस्पती तुम्ही 45 डिग्रीमध्ये जर कुठली आणि बारीक केली, लक्षात घ्या, ह्याच्यात जर मी थर्माकॉल मीटर आपलं ताप का चेक करायचं जे हे राहतं मीटर, ते जर त्याच्यामध्ये जर घातलं ना तर ते मायनसमध्ये जातं.
एकदम थंड आहे.
ह्या वनस्पतीचा हा एक गुणधर्म आहे,
बरोबर आहे ना, बंधूंनी बरोबर सांगितलं मंडळी. म्हणजे किती जरी प्रचंड ऊन पडलेलं असलं उन्हाळ्याचं, आणि ही वनस्पती जर उन्हामध्ये असली आणि ह्या पानाचा जर तुम्ही रस काढला तो डायरेक्ट बर्फासारखा असतो.
मायनसमध्ये जातो, डायरेक्ट मायनसमध्ये, म्हणजे पूर्ण टेम्परेचर डाऊन असतं त्याचं.
किती प्यायचं
मग तुम्ही फक्त बघा, जेव्हा पोटाची आग होती आणि हा जर काढा आपल्या पोटामध्ये गेला, एकदम थंड पोट पडणार आहे आपलं. कसले आजार असू द्या, किती डेंजर असू द्या, याचं प्रमाण आम्हाला नक्की सांगा. 2 चमचे, 3 चमचे, 2 चमचे भरपूर होतात ना.
2 चमचे ना तुम्हाला भरपूर होऊन जाणार. काय 1 कप पाणी टाका, अर्धा कप टाका, 1 ग्लास टाका.
आणि त्याच्यामध्ये 1 कप पाणी टाकायचं, अर्धा ग्लास टाका.
ह्याचं काही तसं काही नाही, पाण्याचं काही लिमिट नाही. तुम्ही 1 ग्लास पाणी जरी घेतलं, 2 चमचे जरी टाकले, ही संजीवनीच अशी आहे की 1 लिटरमध्ये प्या किंवा 10 लिटरमध्ये प्या, तिचा गुणधर्म ती सोडणार नाही, तुम्हाला रिझल्ट हा 100% देऊनच जाणार.
हा हा, किंवा कुरडी प्या.
आपण
आणि अजून असं सकाळी उठल्याच्या नंतर घ्यायचं आहे का दिवसा कधी पण?
नाही, सकाळी सकाळी उठले ना, पाण्यामध्ये हात बुडवायचे नाहीये, ह्याचे फायदे खूप आहेत.
अनुषा कुठे घ्यायचं.
पाण्यामध्ये हात नाही बुडवायचा, पाय नाही बुडवायचा, टॉयलेटला नाही जायचंय, लघवीला पण जायचं नाही, लघवीला पण जायचं नाही. उठलं का ह्याचं दर्शन आणि मग हे पिणे, मग बाकीचं वॉशरूम वगैरे तुम्हाला काय करायचंय ते नंतर करायचंय.
म्हणजे दात वगैरे काहीच घासायचे नाही आपल्याला, का घ्यायचं आहे काढ.
काही नाही, ह्याचे आयुर्वेदिक फायदे लय प्रचंड आहेत, पण ते करणाऱ्यावर आहेत. तुम्ही जर आहे ना काही हातपाय नुसतं पाय जरी पाण्यात बुडवला ना, तुम्हाला रिझल्ट 50% येणार आहे, पहिलं समजून घ्या.
आता आपण आहे ना
मी घेऊ पहिले, आता सुरुवातीला मी घेतो नाही का, 2 चमचे बरोबर टाकतो, 10 ml
10 ml घ्या.
हा 2 चमचे म्हणजे 10 ml. एखाद्याला जर चमचा नाही कळाला ना, वन टाइम 5 ml, आणि 5 ml जरी पेले ना तुम्ही तरी
लय झाला.
आणि जर असं जरी पिले तरी चालेल, पाणी एखाद्याला
पुष्कळ झालं, काही अडचण नाही.
हा, असं पिऊ शकतो नाही का.
तसं टाकून पिऊ शकतो, पण एखाद्याला जर थोडंफार वाटलं बा पाणी मिसळून प्या, तसं पिऊ शकता, तसं काय अडचण नाही.
तर याची चव कशी लागते ते सांगते ना. आता ते असंच पिऊन दाखवा पहिलं, नंतर पाणी टाकून बघू कशी चव येते.
तर मंडळी मी तुम्हाला असंच पिऊन दाखवणार आहे बरं का सुरुवातीला.
कोरी कोरी वनस्पती पिण्यात आणि पाणी टाकून पिण्यात काय फरक वाटतो? ते दोन थेंब मी जेव्हा पेशंटला द्यायचो का मला ते पण कमी पडत होते. तुम्ही खाली सांडू नका ते. काय माझ्या काळात मी जेव्हा द्यायचो ना तेव्हा ते 2 थेंब सुद्धा कमी पडत होते.
मी पण तसंच पितोय.
हा हा, बरोबर आहे ना,
कसंही चव
एकदम छान आहे, काहीच नाही, एकदम थंड आहे,
कडवट वगैरे. मी तसंच पिऊन बघतोय, नंतर पाणी टाकून पिणार आहे मी. मला कसं घोटतंय का नाही, कडू आहे का कसं बघतोय.
छान आहे हो. तुम्ही लगेच पिऊन घ्याशान.
कारण हे तुरट पण नाही लागत, कसंच नाही लागत, ह्याची चव खूप चांगली आहे. काय एकदम अशी आगळी वेगळी चव आहे, तो जिभेला छान छान वाटणारी.
तर चला मी आता 2 चमचे तसेच पिलो आहे.
याच्यानंतर वरून जर पाणी पिलो तर एकदम गार पडतंय, घसा पण गार पडतोय, एकदम गार आहे,
कसं वाटलं? पूर्ण थंड वाटलं ना?
थंड
पूर्ण थंड आहे.
मित्रांनो, माझ्याकडे आहे ना खूप वर्षापूर्वी आहे ना एक दोन पेशंट असे
टाका ज्ञानेश्वर भाऊ, मला अजून प्यायचं आहे. चला
उष्मघात झालेले पेशंट आले होते माझ्याकडं. तर उष्मघात म्हणजे काय असतो, ज्या माणसाचा मृत्यू होणार असतो उष्णतेने.
टाक टाका टप्पा टाक.
पांडुरंग दादा, माझ्याकडं असे पेशंट आले होते उष्मघातीचे.
तुम्हाला नाही ना घ्यायचं आता मी.
ज्या माणसाला उष्मघात होतो, उष्मघात होऊन त्याचा मृत्यू होतो. माझ्याकडे असे काही माणसं आले होते ज्यांचा मृत्यू उष्मघाताने होणार होता, पण ते आल्याच्या नंतर मी फक्त 2 चमच्यामध्ये तो माणूस, मरणारा माणूस, तो माणूस जिवंत केलेला आहे. म्हणजे ह्या वनस्पतीला हलक्यात घ्यायचं नाही.
बरोबर आहे. नाही नाही बरोबर आहे,
ही वनस्पती संजीवनीचा बाप आहे. कशाचा बाप आहे?
बरोबर आहे.
संजीवनीचा बाप आहे.
मंडळी भाऊंनी बरोबर सांगितलं. आमच्या गावाकडे काय शहरामध्ये काय जे डीजे वाजतात ना डीजे, त्या डीजे पुढं जास्त आवाजाने पण मृत्यू होतो भरपूर जणांचा. आणि मंडळी उन्हाळ्यामध्ये तर विचारूच नका, भरपूर जणांचा उष्माघातामुळे हा मृत्यू होत असतो. बरोबर ना भाऊ?
डोंगराळ भागामध्ये जास्तीत जास्त मृत्यू होतो, कारण तिथं टेम्परेचर हाय असतं काय, आणि शहरामध्ये तर त्याच्यापेक्षाही हाय असतं.
हा हा हा.
तर त्या उष्माघातावर हा लय रामबाण उपाय हा. एखाद्याला जर इतकी उष्णता झाली, उलट्या झाल्या, जुलाब झाले, आणि मित्रांनो कधी जर एखादा माणूस उन्हातून आला पाहुणा, त्याला उलट्या आणि जुलाब चालू झाले तर काहीच करायचं नाही, त्याला दवाखान्यात पण नाही न्यायचं, पटकन जायचं, 1-2 चमचे रस काढायचा आणि त्याला पाजायचंय. पेशंट कसं होतं ओके ना, कमेंट करून कळवा नक्की मला. काय.
तर मंडळी हे आहेत बरं का आमचे मोठे भाऊ, आणि यांच्याकडं खूप जालिम जालिम उपाय असतात. आता तुम्ही भरपूर ताईन दादा प्रश्न असे करतात की दादा तुमचे गुरु नेमकं कोण आहेत? तर मंडळी आमचे आजी आजोबा हे आमचे पहिले मेन गुरु आहेत. नंतर आईवडिलांनी पण भरपूर उपाय सांगितले. आणि आता जे आमचे मोठे भाऊ आहेत ना, ते आम्हाला निसर्गामध्ये जेवढे आयुर्वेदिक उपाय आहेत, आयुर्वेदिक भाज्या आहेत, याच्यापासून ते आम्हाला वंचित ठेवत नाही बरं का. म्हणजे आम्हाला त्या वनस्पत्यापासून लांब जाऊन देत नाही. तर मंडळी भाऊसाठी नक्की कमेंट करून कळवा बरं का, आमच्या बंधूंचा स्वभाव कसा वाटला तो एक कमेंट करून कळवा.
आणि अशा काही वनस्पती आहेत त्याचे इतके प्रचंड फायदे आहेत मित्रांनो का त्याचं लिमिट नाही आहे. मी दररोज 40 ते 50 किलोमीटर चालतोय. किती चालतोय? 40 ते 50 किलोमीटर उठल्यापासून झोपेपर्यंत. तुम्ही माणसांनी एकच काय होणार आहे, हे फक्त आयुर्वेदातच दम आहे, दुसऱ्या कशामध्ये पण नाही आहे. काय तर चला मित्रांनो, उरलेली चर्चा पांडुरंग दादा तुम्हाला सांगतील.
तर चला मंडळी, तुम्हाला आजचा आयुर्वेदिक काढा कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा बरं का. आणि जी आपण तुम्हाला आयुर्वेदिक वनस्पती दाखवलेली आहे, अर्थातच तिचं नाव आहे घाणेरडी, आम्ही टणटणी म्हणतो. आणि तुमच्या भागामध्ये नेमकं त्या वनस्पतीला काय काय म्हणतात ना, ते पण आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर मंडळी कमेंट करायला विसरू नका बरं का. तर मंडळी धन्यवाद.